Hello, welcome back to my YouTube channel. तर अभिषेक साठे हा माझा मित्र, याच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, तेवढे सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओमध्ये ऐकून घ्या. तर अभिषेक साठे याचा जन्म 2000 रोजी झाला, म्हणजे 2000 साली झाला आणि मृत्यू 2025मध्ये झाला. अभिषेक साठे हा खूप मोठा रील स्टार होता. तर 2021मध्ये त्याचे लग्न झाले प्रेमसंबंध करून व ते काय त्यांचे भांडणं वगैरे झाले, त्यामुळे ते थोडासा त्यांच्यात दुरावा झाला आणि त्यात त्याची बायको म्हणजे त्याची प्रेमिका त्याला सोडून गेली आणि त्याचा त्याने खूप मोठा मनाला खूप म्हणजे खूपच त्रास करून घेतला आणि खूप टोकाचं पाऊल उचललं, तिथंच तो मृत्यू पावला. मेन म्हणजे कोणी अफवा पण पसरवतंय की अभिषेक साठे हा गुन्हेगार होता आणि तो थोड्या दिवसासाठी म्हणजे त्यांनी हाफ मर्डरच्या केसमध्ये तो गेला आत जेलमध्ये येरवडाला आणि 2 महिन्यानंतर सुटून येतो आणि त्याची पत्नी ही दुसऱ्या साईडने प्रेग्नेंट राहते असं त्याला कळतं, म्हणून तो मृत्यू पावला असं म्हणतायत. पण तसं नाही, तसं खोटं आहे सर्व. खरं तर हेच आहे की त्यांच्यात थोडे वाद झालेत म्हणून त्यांनी टोकाचं पाऊल उचललं. पण अभिषेक साठे हा खूप प्रेमळ मुलगा होता. तो गरीब लोकांना पण खूप मदत करायचा. तर एकच म्हणणं आहे, देवाने त्याला खूप शांती द्यावी आणि त्याचा खूप लवकरच पुनर्जन्म व्हावं, हेच आमचं पण म्हणणं आहे. मी त्याचा मित्र आहे निलेश, मला त्याची खूप आठवण येते. आज असं का केलं त्याने, खूप पश्चाताप होतो. काश मी त्याच्याजवळ तेव्हा राहिलो असतो, त्याला आता वाचवून घेतलं असतं. हे अभिषेक, ये ना लवकर प्लीज, तुझी खूप आठवण येते. हा त्याच्या आताच मागच्या महिन्यात 100K झाले, आता या महिन्यात 200K होणार होते. आम्ही खूप मोठं सेलिब्रेशन करणार होतो, हॉटेल पण बुक केली होती, पण भाऊने असं केलं ना ते आम्हाला काहीच आवडलं नाही. प्लीज देवा, आमच्या भावाला का घेतलं रे तू वर? असं नव्हतं करायला पाहिजे रे देवा. काय करू रे आम्ही आता, आमच्या भावाशिवाय आम्हाला मन नाही लागत रे देवा. प्लीज रे देवा, आमचा भाऊ आम्हाला परत दे रे देवा, प्लीज. खूप आठवण येते रे अभिभाऊ तुझी, प्लीज ये ना परत एकदा. तुला खूप जोरात पकडायचं आहे, मिठीत घ्यायचं आहे तुला.
प्लीज भाऊ, बघ ना आता तुझे 300K follower झाले, 3,21,000 तुझे फॉलोअर झाले, पण तूच नाही आहे. काय कामाचे एवढे फॉलोअर बरं? माझ्या डोळ्यात पाणी येतंय अभिषेकचं आहे नाव ऐकून. देवा, माझ्या अभिला पाठवून दे ना प्लीज, प्लीज देवा. इचलकरंजीत राहत होता अभिजीत अभिषेक, त्याची खूप आठवण येते आम्हाला आता, पण काय करणार आता, जे होतं ते होणारच. पण प्लीज देवा, असं कोणाच्या लाईफमध्ये नको येऊ देऊ. मुलींना तुम्ही पण ऐका, कोणावर प्रेम करायचं तर शेवटपर्यंत निभवायची तयारी ठेवा, नाही तर प्रेमच करू नका ना. कशाला दुसऱ्यांच्या आयुष्यात तुम्ही जातात आणि घाण करून देतात साल्यांनो. नका करू प्रेम, तुमची लायकी नाही तर कशाला प्रेम करतात रे मुलींनो? कशाला दुसऱ्याचं आयुष्य खराब करतात? बिचाऱ्याचं आयुष्य खराब झालं ना, त्याच्या आईबापापासून दूर केलं. नका करू ना यार मुलींना तुम्ही प्रेम. तुम्हाला म्हणजे निभवायची तुमची लायकी नाही तरी का तुम्ही प्रेम करतात मुलींनो? एक खरं प्रेम करणाऱ्याला धोका भेटतो आणि आज तेच झालं. आणि मुलांना प्रेम सिद्ध करण्यासाठी मरावं लागतं, हे तर सिद्ध झालंच आहे. अभिभाऊला खूप सुख शांती मिळो हेच आता आमचं आहे म्हणणं. प्लीज अभिभाऊ परत ये, तुला भेटायचं आहे लास्ट. भावाला भावपूर्ण श्रद्धांजली प्लीज. आणि जो पण व्हिडिओ बघत असेल त्यांनी अभिभाऊसाठी 2 मिनटं मौन करा. तर मी अशा प्रकारे व्हिडिओ स्टॉप करत आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अभिभाऊची कॉल रेकॉर्डिंग ऐकवणार आहे. ती त्याच्या बायकोसोबत केलेली कॉल रेकॉर्डिंग आहे. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मिस you अभिजान, अभि माझा जान, miss you, miss you Abhishek Sathe, miss you, miss you.